सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी आयुष्यात प्रथमच मतदान केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दर्शनासाठी पूर्वी गौडगाव मठात तसंच शेळगी मठात दूर दूरवरून लोक येत असत. मात्र निवडणूक प्रचाराच्या काळात खुद्द डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी हे गावोगावी खेड्यापाड्यात जाताना दिसून आले. नेहमी भगवं वस्त्र परिधान करणाऱ्या डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींचं स्वागत करण्यासाठी काळा बुरखा घातलेल्या काही भगिनी भाजपच्या मंडपात उभारल्याचं चित्रही यंदा पाहायला मिळालं. आता जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्याबद्दल एक नवीनच माहिती समोर आली. त्यांनी आजपर्यंत आयुष्यात कधीच मतदान केलं नव्हतं. यंदा प्रथमच त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींचा शिष्यवर्ग मोठा आहे, त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षात त्यांचे भक्त आणि अनुयायी आहेत. आतापर्यंत सर्वच राजकीय पक्षांच्या व्यासपीठावर ते दिसत असत. बहुतांश कामांचं भूमिपूजनही त्यांच्याच हस्ते व्हायचं. ग्रामपंचायतीपासून ते लोकसभा निवडणुकांच्या आखाड्यापर्यंत त्यांचे भक्तच उमेदवार असत. त्यामुळं मतदान कोणाला करावं असा प्रश्न स्वामींना पडत असे. जर आपण एका भक्ताला मतदान केलं तर दुसरा भक्त नाराज होईल असं त्यांना वाटत असे. म्हणून त्यांनी कधीही मतदानाचा हक्क बजावला नाही. मात्र यंदा ते स्वतःच उमेदवार असल्यानं त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. गुरुवारी त्यांनी मौनव्रत बाळगल्यामुळं काहीही बोलण्यास नकार दिला. डॉक्टर जयसिद्धेश्वर यांचा राजकारणाशी काडीमात्रही संबंध नसून त्यांनी संत साहित्य आणि धर्मप्रवचन हेच कार्य अंगीकारलं होतं. त्यांना कन्नड, मराठी, तेलुगू, हिंदी यासह अनेक भाषा अवगत आहेत.